तर सांगायची गोष्ट अशी की नुकतंच एक पुस्तक ॲमेझॉनवरून मागवलं. हे याचं नाव आणि हे लेखक. हे इंग्रजीमधलं एक सायफर बुक म्हणजे कोड्यांचं पुस्तक आहे आणि हे एका पोलीस केसवरती आधारित आहे. काही व्यक्ती गायब झाल्या आहेत आणि त्यांचा तपास लागलेला नाही. त्या केसची कागदपत्रे आणि पोलिसांना मिळालेल्या काही लीड्स म्हणजे सुगावे यात दिले आहेत. उदाहरणार्थ हा पहिला केस पेपर आणि पोलिसांना मिळालेला पहिला सुगावा. या हरवलेल्या मुलीच्या मैत्रिणीला हा एस एम एस मिळाला होता. याचा अर्थ काय? तर हे आकडे कसले? आकड्यांच्या लांबीवरून हे एखाद्या ठिकाणाचे अक्षवृत्त रेखावृत्त म्हणजे लॅटिट्यूड लॉंगिट्यूड्स वाटतात. गुगल मॅपवर हे आकडे टाकले की आपण पोचतो नॉर्वेमधल्या एका रेल्वे स्टेशनवर. या स्टेशनचं नाव आहे हेल, एच ई एल एल. कदाचित आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि तिथे हा क्ल्यू टाकायचा. आपलं उत्तर जर बरोबर असेल तर त्यातून आपल्याला पुढचा क्लू मिळतो. अशा प्रकारे एक एक सुगावा शोधत ही केस सोडवता येते. पुढे पुढे येत जाणारे प्रश्न अजून अजून अवघड होत जातात. बोटांचे ठसे, कम्प्युटर कोड्स, इमारतींचे आराखडे वगैरे वेगवेगळे पुरावे आपल्याला समजावून घ्यावे लागतात. पण यासाठी तुम्हाला तुमचा फोन, एक कात्री आणि एक पेन्सिल सोडून आणखी कोणतीही गोष्ट लागत नाही. कम्प्युटर प्रोग्रॅमिंग वगैरे काहीही येत नसेल तरीही हे सोडवता येते. यातली आवडलेली गोष्ट म्हणजे या पुस्तकाचं दिसणं. एखाद्या पोलीस केस फाईलसारखं दिसेल असं याचं डिझाईन आहे. हे वरचं स्टिकर थोडंसं जुनं झाल्यासारखं, निघून आल्यासारखं दिसतंय. कागद जुने झाल्यासारखे दिसत आहेत. हे नव्या पुस्तकातच असं आहे. आतमधली छपाई टाईपरायटरवर केल्यासारखी आहे. मध्ये मध्ये पोलिसांनी लिहिलेल्या नोट्स आहेत, फोटोज आहेत. खरंच ही केस फाईल आपण हाताळतोय असं वाटण्यासारखं हे आहे. हा व्हिडिओ काही या पुस्तकाची ओळख वगैरे करून द्यावी यासाठी नाही, तर मराठीमध्ये अशी पुस्तकं यावी असं वाटतं हे सांगण्यासाठी केलं आहे. कल्पना करा की असंच एक पुस्तक मराठीमध्ये आहे. त्यात आपल्या गावांचे, शहरांचे संदर्भ आहेत, पेपरमधली कात्रणं आहेत, केस फाईल्स आहेत आणि असेच एखादे रहस्य आहे. कसं वाटेल? पुन्हा भेटू.